Hi everyone, welcome back to the channel. कसे आहात तुम्ही सगळे? I hope तुम्ही सगळे खूप मस्त आणि मजेत असाल. जर तुम्ही फर्स्ट टाईम चॅनलवर आला असाल तर मी एक फुल टाईम होममेकर आहे आणि मी home making related daily vlogs बनवते. जर तुम्ही या सब्जेक्टमध्ये इंटरेस्टेड असाल तर Subscribe करणं कन्सिडर करा. सोबतच मी मिनी व्लॉग्सची पण सिरीज स्टार्ट केली आहे, ती पण तुम्ही चेकआउट करू शकता. आणि ऑलरेडी तुम्ही Subscribe केलं असेल तर लाईक करणं कन्सिडर करा, कमेंट करून मला मोटिवेट करा, कारण तुमचे लाईक्स आणि कमेंट्सनी मी खूप जास्त मोटिवेट होते आणि खूप छान मला व्हिडिओज बनवण्याची इच्छा होते. तर आजचा जो व्लॉग आहे तो अगदी लेट इव्हिनिंगला मी स्टार्ट केला आहे, म्हणजे सात सव्वा सात वाजलेत, देवाला दिवा लावते लावते मी. याचं कारण की कालचा जो व्लॉग होता, जो तुम्ही काल पाहिला, तो संपला आज सकाळी. तर आज सकाळी ऑलमोस्ट तो अकरा बारापर्यंत चालला आणि त्यानंतर मग लगेचच दुसरा व्लॉग शूट करायची इच्छा नाही होत, कारण सोबतच मिनी व्लॉग्स पण शूट करायचे असतात. मी त्या त्यावेळी मिनी व्लॉग्स जे आहेत ते शूट करते, त्याच दिवशी सेम टाईम सेम डेला मी अपलोड करते, त्यामुळं नाही पॉसिबल होत. सो हा जो व्लॉग आहे तो let start केलेला आहे मी. ओके, तर इथे तुम्हाला भरपूर सारे मी पाण्याचे पातेलं असेल ते भरून ठेवलेलं दिसत असेल. तर याचं कारण हे आहे की माझ्याकडे पाणी येत नाही आहे. ॲक्च्युली मी ज्या एरियामध्ये राहते त्या एरियामध्ये मला असं समजलं आहे की लास्ट नाईन डेज पाणी आलेलं नाही आहे. पण माझं जे अपार्टमेंट आहे त्यांचं स्टोरेज वगैरे खूप आहे, त्यामुळं आम्हाला गेले आठ दिवस काही जाणवलं नाही. पण कालपासून आम्हाला ग्रुपवर सोसायटीच्या मेसेज आला आहे की पाणी जे आहे ते पूर्ण संपलेलं आहे आणि त्यामुळं आता फक्त सकाळी अर्धा तास आणि संध्याकाळी अर्धा तास पाणी चालू करणार आहेत ते. टँकर तर ते मागवतात, स्टील मी जिथे राहते तिथे ऑलमोस्ट फॉर्टी प्लस फ्लॅट्स आहेत आणि टँकर मागवून मागवून किती मागवणार, त्यामुळे मग पाणी जे आहे ते असं मला भरून ठेवायला लागतं आहे. लकीली मला पाणी पुरतं आहे. हे जे मी ठेवलं आहे पातेले भरून त्याचं यूज करायची मला गरज नाही पडली अजूनपर्यंत. सोबतच तुम्हाला किचन प्लॅटफॉर्मवर भांडी भरपूर जास्त दिसली असतील, याचं कारण पण तेच आहे की जर मी डिशवॉशरला भांडी लावली तर अर्धा तासाच्या प्रोग्राममध्ये एवढी सगळी भांडी धुतली नाहीत जाणार, म्हणून मी अगदी थोडी हाताच्या बोटावर मोजण्याइतपत भांडी जी आहेत ती डिशवॉशरला लावली. अर्धा तासात जेवढं होईल तेवढं होईल आणि बाकीची भांडी मी हाताने घासून टाकली. अर्धा तासच पाणी चालू असतं, तेवढ्या सगळ्यात मी ही सगळी कामं करून घेते आहे, कारण रनिंग वॉटर असलं ना की फास्ट कामं होतात आणि काम करायची इच्छा होते, स्वच्छ वाटतं. पण तेच जर भरून ठेवलं असेल आणि ते यूज करायचं म्हटलं कुठल्या गोष्टीसाठी तर ते स्वच्छ नाही वाटत. चल, जे मी भरून ठेवलं आहे ते सेफर साईड असावं बाथरूममध्ये वगैरे लागलं तर म्हणून, पण मी भांडी घासण्यासाठी वगैरे याचा काही यूज नाही करत, कारण मला नाही जमत ते. आणि ही जी बेडशीट आहे ती माझी खूप फेवरेट आहे. ही मी जेव्हा घेतली होती तेव्हा ती सिक्स्टीन हंड्रेडची होती, थोडीशी कॉस्टली आहे. मी एवढ्या महाग रेग्युलर साठी बेडशीट ज्या आहेत त्या घेत नाही, मी एक सहाशे पाचशे सातशेपर्यंतच्या घेते. पण ही मला खूप आवडली होती आणि मी गणपतीसाठी म्हणून घेतली होती. पण ही इतकी परफेक्ट आहे ना, म्हणजे जी फिटेड असते ना त्याच्यापेक्षा ही खूप छान आहे. कारण एकदा ही व्यवस्थित जर मी आता घालते तशी घातली ना तर ही अजिबात हलणार नाही. अकिरा वीरू डान्स करू देत त्यावर, काही करू देत, पण रात्रभरी अशीच राहते. प्लस याच्यावरती घाण दिसत नाही. म्हणजे माझ्या आत्तापर्यंतच्या ज्या बेडशीट तुम्ही बघितल्या असतील अगदी लाईट कलर आहेत, तर एक थोडं जरी काही पडलं तर त्याच्यावर डाग दिसतात आणि मग ते चेंज करावं लागतं. ही मी आठ बाकीच्या ज्या बेडशीट आहेत त्या मी आठवड्यातून दोन वेळा चेंज करते, पण ही जी आहे ती मी पूर्ण एक आठवडा चालते, कारण व्यवस्थित आरामात ही चालते. प्लस याचं सारखं काही कटकट नाही की इकडून निघालं तिकडून निघालं. हा एक याचा बेस्ट पार्ट आहे. तर मी तुम्हाला काल जो तुम्ही व्लॉग बघितला त्यामध्ये मी तुम्हाला सांगितलं एका कमेंटबद्दल मला बोलायचं होतं, तर मला डिफरन्स सांगायचा होता, पॉझिटिव्ह कमेंट काय असते आणि नेगेटिव्ह कमेंट काय असते. तर पहिली गोष्ट तर ही आहे ना की मी इत हे तर चॅनल माझं आत्ताच आहे, पण मी मैथिली व्लॉग्स ऑलमोस्ट तीन चार वर्ष चालवलेलं आहे. सो कमेंट वाचून समजतं की व्यक्तीचंला काय म्हणायची इच्छा आहे किंवा ही व्यक्ती काय बोलत आहे. आता आज जी कमेंट आली होती मला, म्हणजे जे मी तुम्हाला बोलले होते काल जी कमेंट आली होती, तर त्यांनी मला सांगितलं की व्लॉग चांगला आहे, बट तू जे मी जे किचनचे जे टॉवेल्स होते, नॅपकिन्स होते ते धुवत होते, तर त्यावेळेला मी पा पाणी चालू ठेवलेलं कंटिन्युअस आणि त्यानंतर ते सुकत टाकायला पण जात होते, तर तेवढ्या वेळात ते पाणी खूप वाया जात होतं. तर ही कमेंट मला जेन्युअन वाटली, मला असं कुठला टोमणा नाही वाटला. भले त्यांनी ब्लॉग चांगला आहे हे जरी म्हटलं नसतं तरी ती जेन्युअन होती आणि काळजीपोटी बोललेली कमेंट होती, ती काही अशी नेगेटिव्ह कमेंट नव्हती. हे वाचूनच समजतं इतक्या वर्षांच्या अनुभवानंतर. पण काही कमेंट्स अशा असतात की अगदी जाता जाता एकच वाक्य असेल पण ते तुम्हाला असं त्यांनी बोललं असेल ना की म्हणजे ते लक्षात येतं. जसं की मी एक्झाम्पल नाही सांगणार, कारण ती जी व्यक्ती आहे ती मला व्हॉट्सअपला पण आहे कनेक्टेड आणि ती माझे स्टेटस वगैरे बघत असते, मला मेसेजेस करत असते, मी पण तिला छान मेसेजेस करत असते. आणि तिने ना ह्या ज्या जी कमेंट मला केली होती व्लॉगवर त्याच्याबद्दल तिने मला ऑलरेडी विचारून झालेलं होतं व्हॉट्सअपवर. स्टील तिला काय माझ्याकडून हवं होतं माहिती नाही, किंवा मे बी मी व्हॉट्सअपला खोटं सांगते आणि इथं कमेंट बॉक्समध्ये मला खरं सांगावंच लागेल असं तिला वाटत असेल, म्हणून तिने ते रीचेक करण्यासाठी मला मे बी ती कमेंट केली असेल. तर मी तिथे पण तेच उत्तर जे दिलं जे व्हॉट्सअपला मला हवं होतं. अशी ती कमेंट वाचायला जाल तुम्ही तर तुम्हाला कधीच नाही वाटणार की यामध्ये काय आहे, हे तर म्हणजे नॉर्मल आहे ना. पण त्या व्यक्तीला मी ऑलरेडी ओळखते आहे व्हॉट्सअप थ्रू का होईना, सो मला शंभर टक्के माहिती आहे की ती कोणत्या हेतूने विचारते.
तर तुम्ही जे कमेंट्स करता त्याच्यासाठी मला तुम्हाला भेटायची, बोलायची किंवा तुमचे व्हॉईस, आवाज तिथं असण्याची गरज नाही आहे. तुम्ही ज्या इंटेन्शननी कमेंट करता ते इंटेन्शन्स माझ्यापर्यंत पोहोचतात. लकीली मैथिली व्लॉग्सवर पण आणि आता इथे पण नेगेटिव्ह कमेंट्स काही मला फारशा येत नाहीत. इथे तर अजून सुरुवात आहे, त्यामुळे आत्ता तरी येणारच नाही. एक फाय थाउजंड सबस्क्रायबर झाले की नेगेटिव्ह कमेंट्स यायला लागतात. पण मैथिली व्लॉग्सवर पण हार्डली मला म्हणजे एक पंधरा व्लॉगमध्ये दोन तीन कमेंट्स अशा असायच्या. असं फार काही कोणी नेगेटिव्ह अजूनपर्यंत तरी माझ्याबद्दल बोललेलं नाही आहे. Okay, back to the point. मी आता इथे कपड्यांच्या घड्या घालून घेते आहे. मी तुम्हाला कालच्या ब्लॉगमध्ये पण सांगितलं होतं की भरपूर सारे कपडे आज मी दोन लॉट लावले होते मशीनला, पाण्याचा प्रॉब्लेम असल्यामुळं. पण काही मी हाताने वगैरे धुवत बसत नाही. थर्टी मिनिट्सचाच लावला. एरवी मी दोन तासाचा प्रोग्राम लावते, थर्टी मिनिट्सचा लावला, पण हाताने मला नाही जमत धुवायला. तर हे जे काम आहे ना, आता रात्रीचे जवळजवळ सव्वा दहा वाजतायत आणि मी आता ते <laughs> कपड्यांच्या घड्या घालते आहे. याचं कारण हे की मला हे जर कपडे आज इथेच राहिले ना त्या लॉन्ड्री बॅगमध्ये, तर उद्या पण मी घालत नाही घडी, मग उद्याचे पण त्यामध्ये ॲड होतात, मी परवा पण घालत नाही, असे दोन तीन दिवसाचे ॲड होतात आणि मग एक दिवस मला खूप त्रास होतो. त्यामुळे मी ज्या त्या वेळचं ज्या त्या वेळीच करते आणि ते बरं पडतं, कारण मला हे काम बिलकुल आवडत नाही. मला कपडे चं घडी घालायचं आणि भांडी जाग्याला लावायचं काम बिलकुल आवडत नाही. ओके, मी तुम्हाला आता भेटते नेक्स्ट डे, कारण खूप जास्त लेट झाला होता, उशिराच व्लॉग स्टार्ट केला होता. सो मी असंही खूप जास्त वेळ तुमच्यासोबत काही शेअर करू शकले नसते. चहा वगैरे पिऊन घेतला, त्याच्या आधी अंघोळ वगैरे करून घेतली, कपडे लावले, डिशवॉशर लावलं, कारण पाणी जे आहे ते अर्धा एक तासासाठीच येणार आहे असं त्यांनी सांगितलं होतं. स्टील जे पाईपमध्ये राहिलेलं ते येत राहतं बराच वेळ, त्यामुळं माझं सगळं काम आहे ते होऊन जातं. आज स्वयंपाकाचं काही एवढं टेन्शन नाही आहे, फक्त मला ब्रेकफास्टच थोडासा हेवी करायचा आहे, कारण आज जायचं आहे अभिषेकला इव्हेंटसाठी. सो तो ब्रेकफास्ट करून निघेल, जेवणासाठी तो नसणार आहे. आणि ज्या दिवशी अभिषेक इव्हेंटला जातो ना त्या दिवशी मग मी थोडंसं हे करते, म्हणजे आज काय दाल खिचडी करूया, मग काय भातच करूया, मग चपाती केली तर चकोल्याच करूया, असा माझा मूड असतो. त्यामुळं मग मी मुलं पण खातात आवडीने, म्हणजे सगळं सागरसंगीत करायच्या फंदात त्या दिवशी नाही पडत, थोडासा आराम घेते मी जेव्हा तो इव्हेंटला जातो तेव्हा. हां, आता जेव्हा सीझन स्टार्ट होतो आणि बॅक टू बॅक इव्हेंट्स असतात तेव्हा नाही, तेव्हा मात्र मी प्रॉपर सगळं व्यवस्थित जिथल्या तिथं सगळं करते, कारण रेग्युलरली आपण तेच तेच म्हणजे भातच नाही खाऊ शकत किंवा असं वरवरचंच नाही खाऊ शकत. तर इकडे मी आज जो ब्रेकफास्ट बनवते थोडासा एक त्याला वेगळा टच देण्याचा प्रयत्न करते. इंग्लिश ब्रेकफास्ट जो आपल्याला हॉटेलमध्ये मिळतो ना त्या टाईपचा काहीतरी बनवायचा प्रयत्न करते, कारण हे सगळं अभिषेकला खूप आवडतं. मी विचार केला एकच काहीतरी करण्यापेक्षा अंड्यांचंच फक्त करते, तर एकच काहीतरी करण्यापेक्षा वेगवेगळं करूया. तर मी थोडंसं परवा जी रेसिपी तुम्हाला, तर त्याचं मला नाव पण माहीत नाही, परवा जी रेसिपी सांगितली होती माहिती आहे तुम्हाला, म्हणजे मी करणार म्हणून, तर ती खूप सुंदर झाली होती. ती मुलांना पण आणि अभिषेकला पण खूप आवडली होती. एक असं चपातीच्या याच्यामध्ये चपाती छोटीशी लाटून त्यामध्ये घालायचं आणि ते सगळं, तर ते केलं. त्यानंतर इथे हाफ फ्राय पण करते.
सोबतच माझ्याकडे सॉसेजेस आहेत फ्रीजमध्ये, तर ते सॉसेजेस पण मी आत्ता एअर फ्रायरला लावले आणि मग हे सगळं छान प्रेझेंट करून त्याच्यासमोर ठेवेन. तो उठला की मग तो हॅपी होईल. कारण कसं असतं माहिती आहे, आपण म्हणजे माझ्या बाबतीत असं होतं की छोट्या छोट्या गोष्टीच आम्ही एकमेकांसाठी करतो. मला स्वतःला सुद्धा ना अगदी म्हणजे रो रेग्युलर बेसिसवर काहीतरी छोटीशी एखादी गोष्ट केली ना रोज, तरी मी खूप खुश असते आणि मला दुसऱ्यासाठी करायला पण आवडतं. अभिषेक असा नव्हता, पण आता तो झाला आहे माझ्यासारखा की त्याला माहिती झालं आहे की बाबा हिला आवडतात छोट्या छोट्या गोष्टी करायला, तर तो पण करतो. मी तर करतेच, मला सांगायची कोणी काही गरजच नाही. अगदीच बड्डे आहे किंवा ॲनिव्हर्सरी आहे त्यावेळी मग आम्ही प्लॅन करून काहीतरी एक्स्ट्रा असं करतो. बट असंच जाता जाता ह्या सगळ्या गोष्टींनी माणूस हॅपी होत असेल तर काय ना. आता हे एक्सपेक्टेड नव्हतं त्याला, अभिषेकला मी असं प्रेझेंट करून काहीतरी देईन वगैरे. खुश झाला तो आणि छान म्हणजे रिलेशनशिपमध्ये छान चालतं सगळं व्यवस्थित. थोडीफार भांडणं इकडं तिकडं काय असेल तर ते पण संपून जातं ह्या सगळ्या गोष्टींनी. सेम दोन्ही साईडनी पण एफर्ट्स पाहिजेत, असं नाही की फक्त आपल्याच बाजूनी. आता इथे पाऊस येतोय, मी खूप ट्राय केलं फोकस करण्याचा, पण ते काही झालं नाही, कारण ते दिसतच नव्हतं. ऊन होतं आणि उन्हामध्ये पाऊस येत होता आणि जवळजवळ दहा मिनिट रपरपरप पाऊस पडला उन्हामध्ये, पण ते काही पाऊस असा कॅप्चर नाही झाला. तर अजून अभिषेक आणि मुलं उठलेली नाही आहेत. मी त्याला उठवायला गेले होते पण तो काही उठला नाही. आता त्याचं नशीब, त्याला काही करू शकत नाही कारण थंड झाला. त्यानं मला एक टाईम सांगितलं होतं की या या टाईमला मला बाहेर पडायचं आहे. मी त्या हिशोबाने ब्रेकफास्ट बनवून अगदी म्हणजे सर्व करून ठेवला होता, पण त्यानं मला नाही सांगितलं ॲक्युरेट टाईम. त्याला वाटलं मला माझं नाही आवरणार, त्यामुळं मे बी. तर ते थंड आता खाईल तो, आता ते तो आणि त्याचं नशीब, त्याला मी नाही काय करू शकत. तर अभिषेकला ना त्याची झोप सॅक्रिफाईस करायची नसते आणि मला इस्त्री करायला येत नाही आणि मी केलेली इस्त्री त्याला आवडत पण नाही. पण ज्या दिवशी इव्हेंट असतो त्या दिवशी हा मलाच सांगणार इस्त्री करायला आणि मोस्ट ऑफ the time इस्त्रीवाल्याला दिलेलं नसतं. आणि आता सकाळचे नऊ वाजतात, तर नऊ वाजता कुठलाही इस्त्रीवाला तर ओपन नसणार आहे. आणि मी नेहमीच्या त्या भैयाला फोन केला, तो बोलला मॅडम मैं दस के बाद आऊंगा. म्हटलं राहू द्या, आता मीच करते. तर मी इस्त्री करायला घेतले. माझ्या इस्त्रीचा किस्सा मी आधी पण तुम्हाला सांगितलं आहे की मला इस्त्री करायला येत नाही, मला आवडत नाही, माझ्या कपड्यांना इस्त्री नसेल तरी मी खुश असते. पण काय बोलतात त्याला, पसंदीदा मर्द के लिए औरत क्या क्या करती है, वैसे पसंदीदा मर्द के लिए इस्त्री करती हूँ, ये बात अलग है की उसे पसंद नहीं आती. <laughs> पण ठीक आहे, मी ट्राय करते. हे सगळं केल्यानंतर पण त्याला मी दाखवलं उठल्या उठल्या पहिल्यांदा की बघ अभिषेक कसं झाली इस्त्री. तर तो मला सांगतो अरे मैथिली थोडेसे क्रीज राहिलेत, एक काम कर त्याच्यावर पाणी मार आणि त्यानंतर परत एकदा कर, मस्त होऊन जाईल. मग मी आदळापट केली नेहमीसारखी, तुला नाही का करतायत, तू नेहमी असं करतो तसं करतो, मला नाही आवडत, मी माझ्या कपड्यांना इस्त्री करत नाही, मी तशीच फिरते, तू असा करतो तसं करतो, हे सगळं बडबडून झालं. त्यानंतर त्याने मला शांत भाषेत सांगितलं की मैथिली खूप सुंदर इस्त्री केली अशी, थोडेसे क्रीज आहेत तेवढं कर, मला वेळ असता तर मी शंभर टक्के केलं असतं. आणि मी परत जाऊन पाणी वगैरे मारून परत इस्त्री त्याला पाहिजे तशी करून दिली. अगेन त्याला नाहीच आवडली, कारण त्याला मी इस्त्री केलेली आवडतच नाही आणि मला येतच नाही, ही गोष्ट मी ॲक्सेप्ट करते.
पण त्याला पण ते समाधान मिळालं की बाबा बायकोनी दोन वेळा पाणी बिणी मारून इस्त्री करून दिली, आणि मला पण ते समाधान मिळालं की चला यानं सांगितलं ते आपण केलं. तर आता अभिषेक गेला आहे इव्हेंटला आणि आता पूर्ण दिवस माझ्याकडे रिकामा आहे. मी विचार करते आजचा जो दिवस आहे थोडासा आरामात घालवेन आणि त्यानंतर उद्या एक्स्ट्राची काहीतरी कामं करेन, कारण एक दिवस आराम पाहिजे. तर इथे ना नवाबचं हे जे दिसतं ते नवाबचं भांडं आहे. तर नवाबचं जेवण जे आहे ते दोन वेळा तो जेवतो, मध्ये आधे फार काही खात नाही, अगदी त्याचं डॉग फूड खाल्लं तर खाल्लं असं आहे त्याचं, पण दोन वेळ तो व्यवस्थित जेवतो. तर त्याच्या याच्यामध्येच ना कावळे, चिमण्या, कबुतरं यांच्यासाठी मी काहीतरी खायला घालून ठेवते, कारण इथे भरपूर येतात, कावळे येतात, कबूतर येतात, चिमण्या पण येतात. तर मी त्याच्यामध्ये घालून ठेवते, पण ते कावळे वगैरे त्यांना व्यवस्थित खाता येत नाही बिचाऱ्यांना, ते सगळे असे इकडे सांडतात. आता सकाळी तर माझी मेड जी आहे ती स्वच्छ झाडून पुसून गेली आहे, एरवी ती स्वच्छ धुते ते, पण आता पाण्याचा प्रॉब्लेम आहे तर ती पुसून गेली. तर ते एकदा साफ करून घेते. इथे ग्रास, ग्रीन ग्रास जे आहे ते कार्पेट मला टाकायचं आहे. पाणी पण घालून घेते झाडांना, म्हणजे परत जर पाणी गेलं तर डोक्याला ताप नाही. आणि येस, आता पूर्ण दिवस जो आहे तो मी निवांत काढणार आहे. माझा प्लॅन होता नेक्स्ट व्लॉग स्टार्ट करण्याचा, पण नको, व्लॉग जो आहे तो संध्याकाळी स्टार्ट करते आणि मुलांसोबत थोडा टाईम स्पेंड करते, त्यांच्यासोबत थोडं मूवी वगैरे बघते, त्यांना पण हे सगळं आवडतं भरपूर. तर येस, हा होता आजचा व्लॉग. कसा वाटला मला नक्की सांगा कमेंट बॉक्समध्ये. आवडला असेल तर लाईक करा. पुन्हा भेटते नेक्स्ट व्लॉगमध्ये, तोपर्यंत bye, take care, thanks for watching.